आणि यानंतर पुणेकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. पुढचे आठ दिवस सिंहगड हा पर्यटकांसाठी बंद असेल. रस्त्यावरती आलेल्या धोकादायक दरडी हटवण्याचं काम सध्या सुरू आहे. गेल्याच आठवड्यात दरड कोसळल्यामुळे काही पर्यटक गडावरती अडकून पडले होते. नंतर स्थानिकांच्या मदतीनं त्यांना गडावरनं खाली उतरवण्यात आलं. यानंतर प्रशासनानं पावलं उचलत आता दरडी हटवण्याचं काम सुरू केलंय. हे काम पुढचे आठ दिवस तरी सुरू राहील असा अंदाज आहे. त्यामुळे पुढचे आठ दिवस सिंहगड पर्यटकांसाठी बंद असणार आहे.
पुण्यातील सिंहगड किल्ला तर जणू पुण्यातील चौपाटीत झालेला आहे. हजारो लोक या किल्ल्यावरती दररोज येत असतात, मात्र या किल्ल्यावरती जाणारा रस्ता कितपत सुरक्षित आहे हे तुम्ही पाहू शकता. रविवारी संध्याकाळी अचानक या रस्त्यालगतची ही मोठी दरड वरून खाली कोसळली. सुदैवानी यामध्ये कोणाला इजा झाली नाही. याचं कारण ही दरड या ठिकाणी कोसळू शकते याचा अंदाज इथल्या वनरक्षकांना आलेला होता, वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना आलेला होता. त्यामुळे त्यांनी खालून वरती येणाऱ्या लोकांना अडवलेलं होतं. मात्र ही दरड कोसळल्यामुळे हजारो लोक सिंहगड किल्ल्यावरती अडकून पडलेले होते. दरड बाजूला करून हा रस्ता तात्पुरत्या स्वरूपात सुरू करण्यात आला आणि त्यानंतर गडावरती अडकलेल्या लोकांना खाली सोडण्यात आलं. इथं कोणीही नाही, हा रस्ता अगदी रिकामा आहे. आहेत ते फक्त वन विभागाचे कर्मचारी आणि घेरा सिंहगड समितीचे काही लोक जे या ठिकाणी काम करत असतात. आपल्यासोबत हे वन विभागाचे कर्मचारी आहेत जे काल या ठिकाणी होते. तुम्हाला अंदाज आला होता तर की हे कोसळू शकतं म्हणून?
हो, इथं पहिले थोड्याशा दगडी पडल्या होत्या, तर रस्ता वाहतूक चालूच होती.
हम्म. हम्म.
तर आम्ही लोक आमचे सुरक्षा रक्षकांना बोलून घेतलं वरती म्हणजे गाड्या थांबवण्यासाठी.
हम्म.
तर ते आपलं शंकर डोंगरे असतील किंवा ते सचिन थोपटे वगैरे असतील, त्यांना बोलून घेतलं इथं. त्यांना सांगितलं, म्हणलं असं असं हे झालं, इथं दगडी पडल्यात, तर तुम्ही आपलं इथं रस्ता थांबवा, आपण गाड्या थांबवू. तर लोक काय ऐकत नव्हते, वाहतूक सारखे चालू होती. त्यांना सांगितलं थांबवा, तरी ते थांबले नाही. ते गाडी पुढे गेल्यानंतर ते सगळं खाली ढासळलं गेलं.
म्हणजे अगदी काही क्षणामध्ये गाडी पुढे गेली आणि काही क्षणामध्ये हे पडलं.
हो हो, सगळं खाली पडलं गेलं.
दरवर्षी निधी आता एक लाख पासष्ट एक कोटी पासष्ट लाख रुपये निधी पा दिलेला आहे, पण अजून काही इथपर्यंत आलेला नाही, का काम सुरू नाही. म्हणजे आणि त्याच्यानंतर विधिमंडळात परत त्यांनी अजून निधी वाढवलाय. तिथं कोट्यवधी रुपये म्हणले की अजून गडाला निधी वाढवून गडाची सुधारणा करणे, पण अजून एक दगड त्यांनी बसवले नाही.
पर्यटकांची स्वतः अधिक जबाबदारी आहे की आपण कोणत्या ठिकाणी जात आहोत आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर काय सुरक्षा घेणं गरजेचं आहे याचं भान स्वतः पर्यटकांनी ठेवणं देखील तेवढंच गरजेचं आहे. कॅमेरामन अमोल गवळेसह मंदार गोंजारी, ABP MAJHA, Sinhagad.